पाटील यांनी तुमचा नाकारलेला आहे अशी सध्या चर्चा की चर्चा आहे काय काय झाली होती दोघांमध्ये पंचवीस डिसेंबरला जरांगे पाटलांना भेटलो आणि पाटला त्या क्षणी फॉर्म्युलाबद्दल आम्ही चर्चा केली आणि त्याच क्षणी काही पत्रकारांनी सांगितलं की जरांगे पाटलांना तुमचा फॉर्म्युला नाकारला आहे मी लगेच बोललो की तुम्ही काय बोलताय काय त्यांच्या तोंडात हे कशाला शब्द घालताय तर त्यानंतर त्यांनी एक्सप्लेन्स केला की आम्ही बघू आणि त्यानंतर निश्चितच राठोड साहेब आले आहेत त्यांचं स्वागतच आहे आणि या फॉर्म्युला आम्ही आमच्या टीमला दाखवू आणि मी असं मागणी केली होती की तुम तुमच्या थ्रू म्हणजे जळांगे पाटलांना पाटलांनी सरकारला विनंती करावी की बैठक लावा तुम्ही बाराबुलजार ओबीसी मराठा समाज नंतर छत्रपती संभाजी महाराज आणि किती अभ्यासक आहे बरेच मराठा समाजातले बरेच अभ्यासक आहे अनेक लोक ज्यांनी या मराठा समाजासाठी गेले दहा वर्ष कष्ट उपसले आहेत कोणी कोर्टात गेले आहेत कोणी आंदोलन केले कोण कोणी उपोषण बसले आहेत ते सगळ्यांना बोलवा आणि माझा फॉर्म्युला पहिल्यांदा आमच्या ओबीसीला आवडतो की नाही ते बघा ओबीसीमधल्या एकशे बेचाळीस जाती असे आहेत की ते म्हणतील की राठोड साहेबाचा बरोबर आहे आणि भुजबळ साहेब सांगतात ते चुकीचं आहे भुजबळ साहेब काय सांगतात की भुजबळ साहेब मराठ्याला विरोध करतात याचा अर्थ काय होतो की म्हणजे आहे तसंच ठेवायचं म्हणजे एकोणीस ट टक्केमध्ये तुम्ही मराठा कुणबी ठेवणार आणि आणखी जे शोधणं चालू आहे बावन्न लाख काहीतरी शोधणं आहे तेही त्याच्यातच येऊन पडणार आणि म्हणून मी माझी विनंती आहे तुमच्या मार्फत भुजबळ साहेबांना त्यांनी कमीत कमी रेणके सॉरी जस्टिस रोहिणी आयोग म्हणजे काय त्याचा अभ्यास करावा त्यांनी सब कॅटेकोरेशन याचा अभ्यास करावा आणि एकतर त्यांनी सांगावं की रो रोहिणी आयगवला त्यांचा विरोध आहे का तुमच्या मार्फत विचारतो त्यांचा विरोध आहे का विरोध असेल तर तसं सांगा नसेल विरोध तर सब कॅटेकोरेशन हा एक मे उपाय आहे आणि म्हणून देर इज नो अदर अल्टरनेटिव्ह दॅन द दिस फॉर्म्युला दॅन द सब कॅटेकोरेशन ऑफ ओबीसी म्हणजे ओबीसी तर सब कॅडक्शन के केल्याशिवाय आपण मराठा आरक्षणाला आरक्षण देऊ शकत नाही हा पहिला प्रश्न तर ते तर तुम्हाला पुरावा दिलेला आहे की त्यांच्या लाईवसुद्धा तुमच्याकडे आहे आणि मी सुद्धा तुम्हाला पाहिजे ते मी रेकॉर्डिंग मा उपलब्ध करून देतो आणि तुमच्या इकडे आहे ते सगळं लाईव्हमध्ये तुम्ही त्या दिवशी अनेक म्हणजे आय बी एनवाले लाईव्हवर होते माझ्या माहितीप्रमाणे नंतर झी टी व्ही वाले लाईनवर होते नंतर सगळ्यात म्हणजे सगळ्याच जवळपास ऑनलाईन होते तर ते तुमच्याकडे रेकॉर्डिंग तुमच्या स्टुडिओमध्ये पण मिळेल हा एक प्रश्न दुसरा प्रश्न असा आहे की महाराष्ट्राचं जे वातावरण गडवून वातावरण झालेलं आहे हा जो जटिल प्रश्न आहे तो सोडवण्याचा मी एकदम सोपा फाळवला दिलेला आहे मला डॉक्टर देवेंद्र फडणवीस आणि मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी फक्त अर्धा तास द्यावा अर्धा तास तुम्ही रोज मिटिंग घेता बैठका घेता त्या बैठकीतून वेळ काढून फक्त अर्धा तास द्यावा तुम्हाला फॉर्म्युला मी समजून सांगतो जेणेकरून महाराष्ट्रामध्ये जे वातावरण झालेलं आहे गडू ते निवडते आणि मराठा समजा आरक्षण मिळेल आणि ओबीसीला सुद्धा त्याच्यात बाराबुलीला आरक्षण देऊ शकतो विशेषतः आपण आणि मराठा समजा आरक्षण मिळेल आणि ओबीसीला सुद्धा त्याच्यात बारा बोलला आरक्षण देऊ शकतो विशेषतः आपण भटका समाज आहे अडीच टक्के त्यांना आरक्षण दिलं आहे ते वाढून त्यांना तीन टक्के आरक्षण देऊ शकतो विमुक्त समाजाला तीन टक्के आरक्षण दिलेलं आहे ते चार टक्के करू शकतो आणि जो धनगर समाजाला साडेतीन टक्के आरक्षण आहे हे ते चार टक्के करू शकतो आणि बारा बोलला तीन टक्के आरक्षण करू शकतो आता तुम्हाला वाटेल की हे आरक्षण कुठून आणणार आहे हे कसं काय वाटणार आहे हा प्रश्न पडला असेल ना त्याचं उत्तर मी सांगतो तुम्हाला की आपल्या महाराष्ट्रामध्ये इम्पेरिकल डाटा आपल्याला मिळालेला आहे बांट्या आयोगाने सांगितलं की ओबीसी हे थर्टी सेवन पर्सेंट आहे याचा अर्थ आपण आता थर्टी सेवन पर्सेंट आरक्षण महाराष्ट्रात देऊ शकतो सत्तावीसच्या ऐवजी आणि त्यामुळे आपण सत्तावन्न टक्केपर्यंत जाऊ शकतो म्हणजे पन्नासच्या वर सात त्याच्यामुळे आपण ह्या सगळ्या लोकांना अकोमोडेट करू शकतो आपण समजा सत्तावीस टक्के जरी ओबीसीला ठेवलं तरी आपण दहा टक्केपर्यंत मराठा कुणबी लेवा पाटील पाटीदार या आणि या समाजाला आरक्षण देऊ शकतो एवढं ह्या नवीन फॉर्म्युला आता तुम्हाला दिलेला आहे महाराष्ट्राला हे माझ्या अभ्यासातून आलेलं आहे हे काही सगळ्यांनाच माहीत होतं पण कोणाच्या डोक्यात आलं काय की बांटे आयोगाने आपल्याकडे इम्पेरिक डाटा सबमिट केलेला आहे सर्वोच्च न्यायालयाचे अनेक निकाल आहेत जर तुमच्याकडे एम्पेरिकल तुम डाटा असेल जर तुमच्याकडे लोकसंख्या असेल ओबीसीची तर तुम्ही ओ ओबीसीचं आरक्षण वाढवून देऊ शकता बिहारने केलं नाही का लोकसंख्या केली त्यांनी वाढवलं तामिळनाडूने यापूर्वीच लोकसंख्या केली होती म्हणून त्यांनी एकोणसत्तर पर्यंत नेलं ते आपण सत्तावनपर्यंत नेऊ शकतो का आपल्याकडे एम्पेरिकल डाटा आहे आणि सोळा चारप्रमाणे सरकारला अधिकार आहे त्याच्यामुळे केंद्राकडे जायची गरज नाही हे सगळं मी सांगण्याची प्रयत्न करतो आमच्या मुख्यमंत्र्यांना आमचे डॉक्टर देवेंद्र फडणवीस साहेबांना आमचे दुसरे उपमुख्यमंत्री आपले पवार साहेब यांना सांगण्याचा सा प्रयत्न करतो पण ते ऐकायला तयार नाही कारण त्यांना भीती ओबीसी भी, अरे ओबीसी जाणून बसवतो ना तुमच्यासोबत बोला ना द्या कु कुठले नावी खाती वाडी लोहार सोनार सुतार दोबी तेली माळी कुळी यांचे सगळे नेते राष्ट्रीय नेते यांचे सगळे राज्यस्तरावर जे नेते तुमच्यासोबत ब बसवतो मग तुम्ही कोणाला भीताय एकट्या भुजबळांना आणि वेळ पडली तर भुजबळांना सुद्धा त्यासोबत बसवेल पण भुजबळांनी मला वेळ दिला पाहिजे आणि त्यां त्यांना जर मी समजून सांगितलं आणि त्यांना जर समजलं तर त्यांना काही नको आहे का ते काय एवढे काय ते विरोधात नाही आहे पण त्यांना समजत नाही आहे मग तो प्रश्न आहे त्यांना त्या दिवशी समजेल की मी त्या ठिकाणी माळी तेली आगरी भंडारी यांनासुद्धा आपण वेगळं चार टक्के आरक्षण देऊ शकतो जे आज पण दिलं नाही जे गोपीनाथ मुंडे दोन पर्सेंट आरक्षण वंजारी समाजासाठी मिळून दिलं ते सुद्धा यांना करता आलं नाही आमच्या मान्य भुजबळ साहेबांना ते मी सांगतो आहे मी वेगळं काय सांगतो आहे आणि म्हणून माझी विनंती आपल्यामार्फत की भुजबळ साहेबांना विनंती भुजबळ मोठं अडचण या आरो या आरक्षणामधलं सगळ्यात मोठं जे आहे ब्रेक म्हणजे काय म्हणतो हर्डल ते आहे भुजबळ साहेब भुजबळाने सांगितलं की अख्खा मंत्रिमंडळ तयार होईल आणि म्हणून माझी विनंती आहे भुजबळ साहेबांना त्यांनी एक तर जाहीर करावं की रोण रेण रोहिणी आयोगाला त्यांचा विरोध आहे का सब त्यांचा विरोध आहे का हे तुमच्या मार्फत त्यांना मी प्रश्न विचार याचं उत्तर त्यांनी द्या आता तारीख आपल्यालाही परवडणार नाही आहे धलांगी पाटलांनाही पडवणार नाही समजा मी त्यांना नावमेद करत नाही आहे समजा ते आले लाखो लोक घेऊन आले दे। कुठून देणारे दे आरक्षण नाही दे। ते म्हणतात मी आरक्षणच घेऊन जाईल दे। कुठून घेऊन जाणार आहे समुद्रातून आणणार कुठून आणणार आकाशात उत्पन्या आरक्षण आपल्याकडेच आहे मी जराने पाटलांनाही विनंती करतो की तुम्ही बघा मी मागे डिक्लेअर केलं होतं वीस तारखेची गरज नाही दहा तारखेला तुमच्या हातात आरक्षण आणून देऊ शकतो फक्त डॉक्टर आमचे देवेंद्र फडणवीस आणि आमचे एकनाथजी शिंदे आणि आमचे मान्य साहेब उपमुख्यमंत्री यांनी माझ्या मार्ग अर्धा तास बसला की आरक्षण तुमच्या हातात कुठे जायची गरज नाही आपल्याकडे आरक्षण आहे तिथे मी परत तुमच्या मार्फत सांगतो की हा जो मोर्चा आहे होईलही मोर्चा दहा लाखाचा नाही त्यांचा करोडोचा होईल उपयोग काय उपयोग काय सरकारची इच्छा आहे पण कुठून द्यावं माहीत नाही सरकारची इच्छा आहे तुम्हाला आरक्षण देण्याची पण कायद्यात कसं का बसवायचं ते त्यांना माहीत नाही आणि जे मला माहीत आहे ते ते ऐकायला तयार नाही हा तिडा इथे निर्माण झाला आहे आणि म्हणून माझं आपल्यामार्फत म्हणणं आहे की एक मिटिंग तुम्ही एक मिटिंग अर्धा तास काढा माझ्यासाठी पटलं तर घ्या ना तर सोडून द्या का जबरदस्ती आहे मला जबरदस्तीने हा फॉर्म्युला देणार आहे माझ्याकडे सगळंच काय आहे बघा खरं म्हणजे मंत्रिमंडळाची टिप्पणी तुम्हाला काहीच करायचं नाही म्हणजे ड्राफ्ट टिपणी आहे <laughs> हे सगळं प्रपोजल हे डिस्ट्रीब्युशन लोकसंख्ये आधारित आणि पॉलिटिकल आरक्षणाचं विभाजन सगळं आणि जी आर पण ड्राफ्ट करून ठेवला आहे म्हणजे मंत्रिमंडळात नुसतं ठेवायचं आहे अर्धा तासासाठी मंत्रिमंडळाची बैठक घ्या आणि मंत्रिमंडळाच्या बैठकी हो हो करा आणि दुसऱ्या आधी पेपर तुमच्या प्रेसला सांगा मंत्रिमंडळाची बैठक झाली आहे असं डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे आणि आरक्षण तो जी आर तयार आहे तो जी आर नेऊन दारांगे त्याच्या हातात द्या किंवा देऊ नका तुम्ही पेपरला डिक्लेअर करा सांगा की मराठ्याला आम्ही एवढे टक्के दिलेले आहे दहा टक्के दिलेले आहे आणि सगळ्यांना बाकी धन आपल्या धनगराचं वाढलेलं आहे फटक्यानिमताचं वाढलेलं आहे आणि बाराबुलतेला आम्ही तीन पर्सेंट आरक्षण दिलेलं आहे माळी तेली आगरी कोळ्यांनाही आरक्षण दिलेलं आहे सगळा समाज खुश होईल सगळीकडे पेढे वाटले जातील सगळीकडे ढोल आमचे तर बंजारा समाज टपडे वाजवेल तीन टक्केचं चार टक्के केल्यावर हे साधी गोष्ट आहे मी परत परत आपल्या माध्यमातून विनंती आम्हाला शासनाला की शासनाने मला अर्धा माझ्या माझ्या मला घाबरायचं काय कारण नाही समजा मी दिलं आणि तुम्ही नाही नका म्हणून हे आम्हाला पसंत नाही फेकून द्या पण बघा मी तर हे पब्लिकमध्ये जाणार आहे नंतर हे पब्लिकली करणार आहे मी माझा फॉर्म्युला तेव्हा तुम्हाला कळेल की कोण खरं कोण खो, खो खोटं आहे त्यामुळे मी एक अभ्यासक आहे मी गेले कित्येक वर्ष संविधानिक अभ्यासक आहे मी अभ्यास करून काढलेला आहे हा फॉर्म्युला जसं बांटे आयोग कोणालाच माहीत हो, नव्हतं बांडे आयोग सगळ्यांनाच माहीत आहे पण हे माहीत नाही की बांटे आयोगाने इम्पेरिकल डाटा दिल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आपण आरक्षण वाढवू शकतो ही गोष्ट तर मी सांगितलं ना आता सर आपल्या आपल्या मार्फत आपल्या महाराष्ट्राला म्हणून माझी विनंती पुनश्च विनंती आहे जर तुम्हाला आरक्षण द्यायचंच नसेल ती वेगळी गोष्ट म्हणजे तुम्हाला आरक्षणच द्यायचं नाही मराठ्यांना झुलत ठेवायचं आणि मग तुम्हाला मग त्याचे पडसाद त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील उद्या मराठा समाज जर असाच एकत्र झाला आणि एखादा राजकीय पक्ष काढला आणि एखाद्या राजकीय पक्षांनी अनेक ओबीसी किंवा मुस्लिम दलित यांना सोबत घेऊन महाराष्ट्रात राजकीय परिणाम तन पण होऊ शकते आपण बघितलं ना आपण बघितलं दिल्लीमध्ये काय झालं केजरीवाल केजरीवाल एक छोटासा माणूस दीड फुटाचा त्यांनी बघा काय केलं दोन राज्यात त्यांनी सत्ता आणली आहे ना आणली आहे ना मराठा समाज ज्या पद्धतीने एकत्र होत आहे मराठा समाज ज्या पद्धतीने जरांगीने त्याची मोठ बांधली आहे ती क्रांती आहे सामाजिक क्रांती ही सामाजिक क्रांती राजकीय क्रांतीमध्ये जर बदलली तर बदल मोठं परिवर्तन महाराष्ट्रात होऊ शकते जे प्रस्थापित आहे त्यांना सगळ्यांना घरी बसावं लागेल तेव्हा प्रस्थि प्रस्थापिततानो तुम्हाला विनंती आहे माझी त्याचा अभ्यास करा आणि मराठा समाजाला न्याय द्या ओबीसी समाजालाही न्याय द्या आमच्या बारा वृजदारांना वेगळं आरक्षण द्या आमच्या सगळ्या एस बी सी समाज जो, समा जो पन्नासच्या वर गेलेला आहे त्यालाही खाली आणा आपण पन्नासच्या आत अशा प पद्धतीने आपण सत्तावन्न टक्के आरक्षण देऊ शकतो महाराष्ट्रातला हा तिळा सुटू शकतो हे माझ्या सगळ्या विद्वानांना अभ्यासकांना वकिलांना आव्हान आहे की तुम्ही याचा अभ्यास करा सब कॅटेगरी म्हणजे काय आणि हे सगळं माझ्या मो माझ्या नेटवर आहे माझ्या डब्लू डब्ल्यू डब्लू हरिभाऊ राठो डॉट कॉम तुमच्या सगळ्यांच्या मोबाईलमध्ये आपल्याला जस्टिस रोहिणी आहे का काय माझे अनेक लेख आहेत आर्टिकल्स आहेत माझं भाषण आहे लोकसभेत म्हणजे किती किती दिवसात मानतो अगदी सुरुवातीपासून जर सांगितलं तर पंचवीस वर्ष झाले मी हा फॉर्म्युला मानतोय आहे आज नाही तेव्हा मी आपल्या मार्फत सगळ्यांना सांगतो की थोडा अभ्यास करा आरक्षण म्हणजे काय समजून घ्या धन्यवाद काय होईल काय होईल अगदी बरोबर आहे कारण पडल्यानंतर मी सगळं होतं कारण आता पण टोला उभा केल्या आहेत त्यामुळेच सरकारवर दबाव आलेला आहे माझं काही त्याला नाव उमेद करण्याचा प्रश्न नव्हता मी आधीच सांगितलं की मला काही त्याला नाव उमेद करायचं नाही मोर्चा काढा तुमच्या मोर्चामध्ये आम्ही पण येऊ हो। आम्ही पण सहभाग येऊ हो। सगळं ओबीसीतल्या जेवढे लोक शक्य आहे ते आम्ही आम्ही योकां त्याच्यामुळे जर मिळत असेल तर ता आमचासुद्धा सहभाग त्या मोर्चामध्ये असेल माझं म्हणणं एवढंच होतं की तुम्ही जेवढा दबाव टाकायचा ते टाकलेला आहे तुमची जेवढी ताकद दाखवायची ती दाखवलेली आहे आता काही दाखवायचं राहिलं नाही तुम्हाला तुमची एवढी ताकद महाराष्ट्राने देशाने बघितली आहे ते कायम ठेवा तुम्ही ते आता याच्या पलीकडे आणखी काय करणार तुम्ही काय दाखवणार आहे एवढी ताकद एवढे सभा एवढ्या मोठमोठ्या सभा झाल्या जरांगीचं एवढं नाव झालं सगळं झालं ना आता काय आहे आता तुम्ही म्हणजे आभाळातून जरी खाली पडलो आपण आबाळातून वरून खाली तर मिळणार आहे का आरक्षण आरक्षण विचाराने मिळेल संविधानाने मिळेल आरक्षण चर्चेमधून मिळेल आरक्षण डायलॉग मिळेल आरक्षण तुम्हाला आम्हाला सरकारशी बोलावं लागेल तेव्हा आरक्षण मिळेल आणि म्हणून माझं तुम्हाला परत सांगतो झरांगी साहेब तुम्हाला नावेमेद करण्याचं तुमच्या मोर्चामध्ये आम्ही सुद्धा सम मिळवू तुम्ही जर हजारो गाड्या आणणार असाल तर आम्ही शेकड्याने आणू तुमच्या मोर्चामध्ये मी स्वतः येईल मी स्वतः तुमच्या मोर्चामध्ये सामील आहे अनेक आमच्या लोकांना सांगेन की या मोर्चामध्ये तुम्ही सामील व्हा आपल्याला बारा बारामोर्तेदारांना आरक्षण मिळून द्यायचं आहे आपल्याला ओबीसी नाही आरक्षण मिळ मिळून द्यायचं आहे आणि आपल्याला मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळून द्यायचं आहे आपण दोघे एकामेकाचा हात दाखवून मजबूतीने जर पुढे आलो तर सरकार सगळ्या जनगणना करेल सरकार उद्या सरकार आपल्या सगळ्या पोरांना शंभर टक्के स्कॉलरशिप देईल सरकार आपल्या शेतकऱ्यांना आपले प्रश्न सोडवेल आज एकच आरक्षण नाही आहे अनेक प्रश्न सोडवायचे आहे जरांचा आपल्याला तुम्हाला मला हातात हात घालून मिळव आपल्याला पश्ट सोडवायचे आपल्या महाराष्ट्रातले अनेक प्रश्न आहेत अनेक गोरगरिबाचे प्रश्न आहे केवळ आरक्षण हा विषय नाही आहे माझ्यासाठी तो नाही आहे विषय माझ्यासाठी संपूर्ण समग्र परिवर्तन महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये आलं पाहिजे गोरगरीब सुखी झाला पाहिजे फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्राने फुले शाहू आंबेडकरांचं मग विचार घेऊन देशाचं नेतृत्व केलं आहे ते तुम्ही करा तुम्हाला संधी आहे तुम्ही अशा पद्धतीने कोणी बोललं की त्याला लगेच उत्तर द्यायचं प्रश्न प्रयत्न करू नका त्यामुळे मी बोललो काही वाईट बोललो नाही माझं म्हणणं होतं तुम्हाला वीस तारखेची गरजच पडणार नाही दहा तारखेला तुम्हाला आरक्षण देता येईल हे माझं म्हणणं होतं या उपर तुम्हाला मोर्चा काढायचा आहे आम्ही तुमच्या सोबत जाऊ विषय संपला त्यांनी सामाजिक बद्दल बोलाव्या छोट्या जाती प्रयोग करण्यासाठी प्रयत्न करावे क्लासेस उघडू नये असं त्यांनी तुम्हाला म्हटलेलं आहे आणि म्हणूनच त्यांचा फॉर्म्युला आम्हाला आवडला नाही असं त्यांनी म्हणाले चांगली गोष्ट आहे परंतु सामाजिक स्तरावर गेले पंचवीस वर्ष मी काम करतो आहे त्यामुळे गेले अनेक वर्ष मी हे काम केलेलं आहे आणि जे मी सांगितलं ते सत्य आहे सत्यमेव जयत त्यांनी फॉर्म्युला सांगितला नाही आता जरांगे पाटील म्हणतायत की त्यांचा फॉर्म्युलाच मला आवडला नाही माझा फॉर्म्युला त्यांनी आवडला आवडला नाही त्यांना पण मी दिलाच नाही अजून फॉर्म्युलाचं माझ्या जवळ आहे मी त्यांना दिलाच नाही फॉर्म्युला हा फॉर्म्युला माझ्याकडे त्यांना जो फॉर्म्युला दिला होता तो पॉलिटिकल नऊ नऊ पर्सेंट होता त्यामुळे माझा फॉर्म्युला दिला नाही तर त्याला आवडला न आवडण्याचा काय स्पष्ट कुठे आहे अशा पद्धती वाद घालू नका तुम्ही जरांगी साहेब अशा पद्धतीने आरक्षण मिळणार नाही आम्ही ओबीसी असूनही तुमच्या मदतीला आलो होतो आमचं स्वागत करायला पाहिजे तुम्ही तुम्ही ओबीसी एक नेता म्हणून एक अभ्यासक म्हणून एक माजी खासदार माजी आमदार या विषयाचा अभ्यास याचं तुम्ही स्वागत कराल आता तुम्ही माझ्याशी जर वाद घाल बसला कस तर कसं माहिती याची गरज नाही आपण आपल्या ठिकाणी फार चांगलं कामगिरी करताय चांगली गोष्ट आहे पण शेवटी जर मराठ्याच्या हातात पदरात काहीच पडलं नाही तर मग काय त्याचाही आपण विचार करा